badlapur आत सुरू असलेल्या तोडक कारवाई संदर्भात शिवसेनेच्या शिष्टमंडळानं आज मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. खाजगी सातबाऱ्यावरील बांधकामं तोडण्यात येऊ नयेत, ही बांधकामं नियमित करण्यासाठी त्यांना मुदत द्यावी, तसंच अनधिकृत बांधकामं काढण्यापूर्वी दुकानातील साहित्य काढण्याची मुभा द्यावी, अशा स्वरूपाची मागणी यावेळी करण्यात आली. त्यावर मुख्याधिकाऱ्यांनी केवळ सरकारी जागेवरील अतिक्रमण, अडथळे यावर कारवाई करू आणि उर्वरित बांधकामं करणाऱ्यांनी एका आठवड्याच्या आत कागदपत्रांसह अर्ज करावा अशी सूचना केली. तसंच ज्यांच्याकडे पात्र असल्याचे पुरावे नाहीत त्यांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घ्यावीत अशा सूचनाही दिल्या. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख आणि प्रवक्ते संजय जाधव, नगरसेवक तुकाराम म्हात्रे, नगरसेवक अरुण सुरवळ उपस्थित होते. Ekmat news, badlapur.